Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. जुना विडी घरकुल येथे राष्टवादी VJNT सेलकडून आमदार रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य राजर्षी शाहू प्रशाला शहर अध्यक्ष भारत जाधव साहेब, माजी महापौर महेशअण्णा कोठे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने सुरुवात करण्यात आले. या कार्यक्रमास पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष युवराज सरवदे यांचे पूर्ण सहकार्य लाभले. याचे आयोजन शहर अध्यक्ष रुपेश कुमार भोसले, कार्याध्यक्ष मोहम्मद इंडिकर. या कार्यक्रम विजय राठोड, संतोष भोसले, शाळेतील सर्व शिक्षक व शिपाई यांनी पार पाडला. विद्यार्थी व पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
रोहितदादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं VJNT सेलच्या वतीनं हा वह्या वाटपाचा कार्यक्रम करतात. त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले या भागातले सर्वांना सुपरिचित असलेले महेश अण्णा कोठे, VJNTचे अध्यक्ष रुपेश भोसले, कार्याध्यक्ष इंडिकर, पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष युवराज सरवदे, लक्ष्मण भोसले, उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, आपले मुख्याध्यापक पवार बंधू आणि विद्यार्थी बंधू भगिनी, रोहितदादांचा वाढदिवस आपण सर्वांनी अशा पद्धतीनं साकारतो. एक प्रकारचं हे अतिशय चांगलं काम आहे असं मला वाटतं आणि हे दादांना आवडणारं आहे. दादा नेहमी युवकांच्याकडे लक्ष देत असतात, विद्यार्थ्यांच्याकडे लक्ष देत असतात. कुठल्याही क्षेत्रात जाऊ द्या, रोहित दादा त्या क्षेत्रामध्ये अग्रेसिव्ह राहिल्याशिवाय राहत नाही. मगाशी अण्णांनी सांगितल्याप्रमाणे ZP पासून ते आमदारापर्यंत त्यांचा राजकीय कार्यकाळ चालू झालेला आहे. निवडून आल्याच्या नंतर विधान भवनमध्ये इतकं व्यवस्थित त्यांनी आपलं स्टेटमेंट दिलं, भाषण केलं, तिथल्या बसलेल्या सर्व सिनियर आमदारांना सुद्धा अचंबा वाटला. मग तो बीजेपीचा असू द्या, काँग्रेसचा असू द्या, राष्ट्रवादीचा असू द्या, सेनेचा असू, सर्वांना एक प्रकारचं हा मुलगा कालच आला आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं आपल्या विधानसभेमध्ये भाषण करतो आणि त्याची चुणूक वेगळी दाखवतो, हा निश्चितच भविष्यात फार मोठा झाल्याशिवाय राहणार नाही, असं त्या काळचं काही ज्येष्ठ आमदारांचं शब्द आहे, बोल आहे. आणि अशा या व्यक्तीचा आज आपण वाढदिवस साजरा करतो. अण्णांनी त्यांच्या बाबतीत खूप काही सांगितलं. पवारसाहेब तर आपल्या समोर देशालाच माहिती, देशाला नंतर जगाला सुद्धा त्यांचं सुपरिचित असलेलं आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आणि त्यांचे ते नातू आहेत. आप्पासाहेब पवार हे शेतीमध्ये अतिशय तज्ज्ञ होते. त्यांची शेती बघायला मी 1978 सालात गेलेलो होतो. एक फळाचं झाड लावलेलं आणि त्याच्या बाजूला दोन मटके पुरलेलं. एक बाई सतत त्या मटक्यात पाणी घालायची. अशा पद्धतीनं पाण्याचं त्या काळात त्यांनी वाया जाऊ नये म्हणून ती योजना चालू केलेली होती. असे ते आप्पासाहेब पवारांचे ते नातू आहेत. राजेंद्र पवार हे देखील त्यात तज्ज्ञच आहेत. अशा पद्धतीचं त्यांना वारसा मिळालेला आणि त्या वारसा मिळाला तरी त्यांचं वैयक्तिक जे काही गुण आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात आता परिचित होत चाललेलं आहे. अशा आपल्या आवडत्या तरुण आमदाराचा आज आपण वाढदिवसाच्या निमित्ताने वह्या वाटप विद्यार्थ्यांना करतो. आणि आपण ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्यांना मी धन्यता देतो. एक आगळा वेगळाच हा कार्यक्रम आहे. पेढे वाटणे किंवा हार तुरे घालणे याच्यापेक्षा हे गरीब विद्यार्थ्यांना वह्या देणं हेही तितकंच चांगलं काम संयोजकांना केलेलं आहे. परत एकदा मी रोहित दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं देतो आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्यांनाही धन्यता देतो आणि माझं छोटंसं भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष भारतजी जाधव, VJNT सेलचे पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष युवराज सरवदे, त्याचबरोबर ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला रुपेशजी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, आज रोहितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा, शालेय साहित्य वाटपाचा जो कार्यक्रम रुपेश भोसले यांनी VJNT सेलच्या माध्यमातून ठेवला, त्याला पहिलंप्रथमतः मी शुभेच्छा देतो. रोहितदादांची ओळख मला वाटतं महाराष्ट्रात आता वेगळी करून देण्याची गरज नाही आहे. जिल्हा परिषद सदस्यापासून ते नंतर आज ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतर त्यांच्या मतदारसंघामध्ये अतिशय बलाढ्य अशा भाजपच्या मंत्र्याला पाडून ते त्या ठिकाणी निवडून आले. आणि परवाच मला वाटतं एक त्यांनी IT park त्यांच्या मतदारसंघात सुद्धा काढण्याचं जाहीर केलं आणि आठवणीने सोलापूरचं सुद्धा त्यांनी नाव घेतलेलं आहे. त्यांची जर मुलाखत आपण पाहिली तर त्याच्यात सोलापूरचाही उल्लेख त्यांनी केलेला आहे. म्हणजे पवार साहेबापासून ते त्यांच्या नातवापर्यंत लक्ष सोलापूरवर आहे, हे वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. पवार साहेबांनी आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांना घडवलं आणि काम करत असताना अनेक वेळा टीका झाली, हे झाली, परंतु कुठल्याही ह्याला न घाबरता प्रत्येक प्रसंगाला सामोरं जाण्याचं जे पवार साहेबांचं हे आहे ते मला वाटतं आपण कार्यकर्त्यांनी शिकलं पाहिजे. नाहीतर आपण एकदा त्या इलेक्शनमध्ये तिकीट मागितलं, नाही मिळालं की लगेच नर्वस होऊन आपण घरात बसतो आणि मग उलट टीका करत बसतो. परंतु पवार साहेबांनी असे अनेक प्रसंग पचवले, अनेक त्यांना लोकांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा आदर्श मला वाटतं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी प्रामुख्याने ठेवण्याची गरज आहे. काम करत राहिलं तर सत्ता आपाप आपल्या पाठीमागं येते, ही वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. काल आपल्याला माहिती आहे की वातावरण अतिशय भाजप सेनेचं फेवरेबल होतं, पण त्यात सुद्धा इलेक्शन झाल्यानंतर पवार साहेबांनी त्यांची स्वतःची चुणूक दाखवली. महाराष्ट्राच्या राजकारणावर त्यांची पकड कशी आहे ते त्यांनी परत दाखवलं आणि तीन पक्षाचं का होईना पण आपली परत सत्ता त्या ठिकाणी आणली. आणि मला वाटतं त्यामुळं आज कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक जोश आहे. सत्ता असल्यामुळे काम करण्याची उमेद वाढलेली आहे, धमक वाढलेली आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना अनेक ठिकाणी, अनेक महाराष्ट्रातल्या भागामध्ये पवार साहेबांनी लक्ष ठेवून त्यांना पक्षात घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. आज राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंगसुद्धा वाढलेलं आहे. रोहितदादांचं सुद्धा काम आपण जर पाहिलं तर ते युवकांमध्ये आज एवढे फेमस आहेत की कुठल्याही गावात गेलं तर खास त्यांना भेटायला लोक त्या ठिकाणी येतात, मग ते कुठल्याही पक्षाचे असू दे, पण रोहितदादांना भेटलं की जरा त्यांच्याशी गप्पा मारले की बरं वाटतं, असं अनेक वेळा आपण बघतोय. तर आम्ही सुद्धा शिवसेनेत असताना सुद्धा आमची सर्व टीम रोहितदादांना भेटायला त्यावेळी गेली होती.
म्हणजे असं एक नेतृत्व आहे जे काम करणार आहे. ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये फार मोठं काम रोहितदादांचं आहे, त्यांच्या आजोबापासून आहे. खरं तर आप्पासाहेब पवारांचं काम ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये इतकं मोठं होतं की त्याला कुठलीच तोड नाही आहे. आणि ते आज त्यांच्या वडिलांनंतर त्यांनीसुद्धा ते कंटिन्यू ठेवलं आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे. ते राजकारणीपेक्षा सुद्धा एक चांगले बिझनेसमॅन आहेत आणि बिझनेसबरोबर आता राजकारणात आल्यामुळं निश्चित राजकारणात सुद्धा ते चांगल्या कार्यकर्त्यांना न्याय देतील, याच्यामध्ये शंका नाही आहे. परवाच मी एका कार्यक्रमाला गेलो होतो, रोहितदादांच्या नावाने एक संघटना सोलापुरात काढलेली आहे, रोप संघटना नावाने. रोप ही रो आणि प च प. मी त्यांना सांगितलं की तुम्हाला जर उंचीवर गाठायचं असेल तर रोपचं साह्य घेतल्याशिवाय तुम्हाला वर जाता येत नाही आणि त्यामुळं रोप ही आयुष्यामध्ये फार महत्त्वाची आहे. कुठलीही उंची जर गाठायची असेल, रोप जर तुमच्याबरोबर असेल तर तुम्ही निश्चित ते शिखर पार करू शकता, असं मी परवाच सांगितलं. आणि निश्चित तशाच पद्धतीचं, केवळ नावामुळं नाही तर तशाच पद्धतीचं नेतृत्व रोहितदादांचं आहे. एकदा जर कार्यकर्ता त्यांच्या संपर्कात गेला तर त्याला ते ताकद दिल्याशिवाय राहत नाही. मी त्यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि सिद्धरामेशांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य मिळो आणि त्यांच्या हातून अजून मोठमोठी कामं होत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.